छत्रपती संभाजीनगर शहरातील दिल्लीगेट परिसरात असलेल्या एका जिमला पहाटे तीन वाजेच्या सुमारास भीषण आग लागून संपूर्ण इमारत जळून खाक झाली. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या एका सोळा वर्षीय मुलाला बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आलं असून सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
शहरातील दिल्लीगेट परिसरात असलेल्या एका जिमला मध्यरात्री तीनच्या सुमारास भीषण आग लागली होती. ही आग एवढी भीषण होती की यामध्ये संपूर्ण इमारत जळून खाक झाली आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलं. तर या इमारतीवर तिसऱ्या मजल्यावर एका सोळा वर्षाच्या मुलाला देखील वाचवण्यास अग्निशमन विभागाला यश आलंय. तर या घटनेत मुख्य अग्निशमन अधिकारी संपत भगत यांच्या मार्गदर्शनाखाली उप अग्निशमन केंद्र अधिकारी अशोक खांडेकर यांच्या मदतीने ड्युटी अधिकारी हरिभाऊ घुगे, हरिश्चंद्र पवार आणि पथक संजय कुलकर्णी व पथक मुश्ताक तडवी आणि इतर पथक अग्निशमक जवान संदीप चव्हाण, सूरज राठोड, गोरख जाधव, दिनेश मुंगसे, प्रसाद शिंदे यांनी या आगीवर नियंत्रण मिळविले आहे.